नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, TET बंधनकारक, प्रमोशन नाहीच, नोकरीही सोडा. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, फक्त या शिक्षकांना दिलासा. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी मोठा निर्णय दिला. शिक्षक पात्रता चाचणी उत्तीर्ण करणं आता शिक्षकांसाठी बंधनकारक आहे. TET परीक्षा उत्तीर्ण असेल तरच शिक्षकांना सेवेत कायम ठेवता येईल किंवा त्यांना पदोन्नती मिळेल. निवृत्तीला फक्त पाच वर्ष शिल्लक राहिलेल्या शिक्षकांनाच TET मधून सूट दिली जाईल. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की ज्यांची निवृत्ती पाच वर्षावर आली आहे ते कोणत्याही टीटी शिवाय त्यांचा सेवाकाळ पूर्ण करू शकतील. मात्र पाच वर्षापेक्षा अधिक सेवा बाकी असलेल्या TET उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जर TET उत्तीर्ण झाले नसतील तर त्यांना नोकरी सोडावी लागेल किंवा स्वेच्छा निवृत्ती घेऊन टर्मिनल बेनिफिट्स घ्यावे लागतील, असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषदेनं दोन हजार दहा मध्ये पहिली ते आठवी पर्यंत शिकवण्यासाठी किमान योग्यता निश्चित केली होती. त्यानंतरच TET ला शिक्षक भरतीसाठी बंधनकारक केलं होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता TET अट बंधनकारक केली जाणार आहे. महाराष्ट्र, तामिळनाडूसह वेगवेगळ्या राज्यातून TET संदर्भात याचिका दाखल झाल्या होत्या. या याचिकामध्ये TET उत्तीर्ण नसेल तरी शिक्षक म्हणून कायम राहावे का आणि पदोन्नती मिळावी का असे प्रश्न उपस्थित केले होते. सर्वोच्च न्यायालयाने यावर सुनावणी करताना TET बंधनकारक केली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.